छगन भुजबळांना मंत्रिमंडळात पुन्हा स्थान मिळाल्यापासून राज्याच्या राजकारणात अनेक चर्चांनी जोर धरला. एकीकडे अनेकांनी या निर्णयाचं स्वागत केलं असलं तरी दुसरीकडे मात्र काही मंडळींनी उघडपणे नाराजी व्यक्त करायला सुरुवात देखील केली. विशेष करून मराठा आरक्षणाच्या आंदोलनात अग्रस्थानी असलेले मनोज जरांगे पाटील यांनी थेट प्रतिक्रिया देत भुजबळांना मंत्रिपद दिल्याने अजित पवारांनी मोठी चूक केली आहे असं ठणकावून सांगितलंय. भुजबळ हे ओबीसी समाजाचे प्रमुख नेते तर जरांगे मराठा आरक्षणासाठी लढणारे आक्रमक चेहरा. भुजबळांना मंत्रिपद न दिल्याने त्यांची नाराजी उघड उघड अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिली आहे. अखेर धनंजय मुंडेंच्या जागेवर भुजबळांना मंत्रिपद दिलं गेलंय. पण खरंच अजितदादांनी भुजबळांना मंत्रिपद देऊन चूक केली आहे का? जरांगे नेमकं असं का म्हटले असतील? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी राजभवनावर मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी जय्यत तयारी करण्यात आली होती. मात्र भुजबळांना मंत्रिपद दिल्याच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरणानं एक वेगळीच कलाटणी घेतल्याचं पाहायला मिळतं. मराठा आरक्षणासाठी आक्रमक आंदोलन चालवणारे मनोज जरांगे पाटील यांनी या निर्णयावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. छगन भुजबळ यांना मंत्रिपद देऊन अजित पवार चूक करत आहेत असा थेट आरोप त्यांनी केलाय. एवढ्यावरच न थांबता त्यांनी आणखीन एक गंभीर विधान केलंय. काय तर भुजबळांना मंत्रिपद देणं हा फडणवीसांचा डाव आहे आणि मराठा समाजाला संपवण्याचा विडा फडणवीसांनी उचलला आहे. पण महत्त्वाचं म्हणजे यामुळे शांत झालेला मराठा ओबीसी वाद पुन्हा एकदा पेटणार असल्याचं चित्र सध्या दिसतंय. खरं तर खूप आधीपासूनच भुजबळ आणि जरांगेंमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून हमरी तुमरी सुरू असल्याचं आपण पाहतोय आणि आता पुन्हा एकदा इतिहास स्वतःची पुनरावृत्ती करतोय असं वाटतंय. शपथविधीच्या काही क्षणातच जरांगेंनी थेट प्रतिक्रिया दिली आहे आणि राज्यातील सत्ताधाऱ्यांवर घणाघाती टीका केली. अजित पवार जातीयवादी नेत्यांना पोसत आहेत असा गंभीर आरोप त्यांनी केलाय. जरांगे यांच्या या टीकामुळे मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाची नवीन लाट उसळण्याची शक्यता आता वर्तवली जाते. भुजबळ यांचा पुनर्प्रवेश हे जिथे ओबीसी समाजासाठी सन्मानाचं पाऊल मानलं जातंय, तेथेच मराठा समाजात त्यांचा उलटा परिणाम होताना दिसतोय. यामुळे महायुती सरकार महत्त्वाच्या सामाजिक मुद्द्यापासून लक्ष हटवून जातीय तणावाच्या दिशेने परिस्थिती ढकलते आहे असा आरोपही विरोधकांकडून आता होतोय. खरं तर भुजबळ यांना सुरुवातीला मंत्रिमंडळात न घेण्यामागे महायुतीचं एकमेव कारण होतं की मराठा ओबीसी वाद अधिक चिघळू नये असं बोललं जातंय. पण आता जेव्हा शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा अर्धवट राहिला आहे, लाडकी बहीण योजनेतील मानधन वाढ केवळ कागदावरच आहे आणि सरकारविरुद्ध नाराजीचा सूर वाढत आहे, तेव्हा अचानक भुजबळ यांचा समावेश आणि त्यावर जरांगेंची संतप्त प्रतिक्रिया ही सहयोगाने झाली आहे का, हा प्रश्न तर आहेच. शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा, महिलांसाठी दिलेली आश्वासनं, बेरोजगारीचं वाढतं प्रमाण हे सर्व जनतेच्या रोजच्या जगण्याशी जोडलेले प्रश्न आहेत.
पण जर मराठा विरुद्ध ओबीसी वाद पुन्हा उफाळला तर या मुद्द्यावर होणाऱ्या चर्चा आणि आंदोलने मागे पडतील. हे सरकारच्या दृष्टीने सोयीचं राजकारण ठरू शकतंय, अशा चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू होतात. आजचे राजकारण केवळ विकासाच्या मुद्द्यावर न राहता जातीच्या संघर्षात अडकू पाहतोय आणि यात जनतेच्या खऱ्याखुऱ्या प्रश्नांची गळचेपी होताना दिसते. त्यामुळे जर कोणी म्हणलं की मराठा ओबीसी वाद सरकारला हवाच आहे तर ते फारसं अतिशयोक्त ठरणार नाही. सुरुवातीपासूनच राज्यातील ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व करताना छगन भुजबळ यांचं नाव निर्विवादपणे अग्रस्थानी घेतलं जातं आणि वास्तव पाहता भुजबळ यांच्या व्यतिरिक्त महायुतीकडे असा कोणताही प्रभावी ओबीसी नेता उरलेला नव्हता जो राज्याच्या राजकारणात दमदार अस्तित्व राखू शकतो. म्हणूनच त्यांच्या मंत्रिमंडळात पुनर्प्रवेश हा केवळ सन्मान म्हणून नव्हे तर महायुतीसाठी अपरिहार्य गरज म्हणून पाहिला जातोय. कारण पंकजा मुंडे या गेले काही महिने स्वतः राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी झगडत आहेत. त्यांचा जनाधार पूर्वी इतकाच राहिलेला नाही. जयकुमार गोरे यांचं ओबीसी नेत्यांचं टॅग असूनही त्यांचं वर्तन व राजकीय भूमिकांमध्ये तो प्रभाव जाणवत नाही आणि धनंजय मुंडे यांचा प्रभाव वंजारी समाजापुरताच सीमित राहिला असून सध्या ते मंत्रिमंडळात देखील नाहीत. याच पार्श्वभूमीवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असताना महायुतीसमोर एक मोठं आव्हान उभं राहिलं होतं. ओबीसी समाजात प्रभावी संवाद साधणं. भुजबळ यांच्याशिवाय हा संवाद केवळ अपुरा नव्हे तर अशक्तही ठरू शकला असता. त्यांच्या रूपाने सरकारकडे पुन्हा एक अनुभवी ओबीसी समाजाशी भावनिक आणि राजकीय नाते असलेला चेहरा आला आहे. भुजबळ यांचा मंत्रिमंडळात पुनर्प्रवेश म्हणजे महायुतीने ओबीसी समाजाच्या असंतोषाची दखल घेतल्याचा संदेश आहे. ही केवळ सत्तेतील समावेशाची बाब नाही तर आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतांच्या रक्षणासाठी रणनीती देखील आहे असं म्हटलं जात आहे. असो, सध्या तरी भुजबळांना मंत्रिपद दिल्याने आता ओबीसी विरुद्ध मराठा वाद पुन्हा एकदा पेटणार आहे अशा चर्चांनी जोर धरलाय. यावर तुम्हाला काय वाटतंय? भुजबळांना मंत्रिपद देऊन Fadanavisंनी नेमका कोणता डाव टाकला आहे? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.